नमस्कार मित्रांनो, तर आज आप आजपासून आपण सुरू करतोय गरीब व गरजू मुलांना ज्याला शक्य नाही पोलीस भरतीचे क्लास लावणे, अकॅडमी लावणे, त्या मुलांनी आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन आपल्या पोलीस भरतीबद्दल गणित, व्याकरण, जी के या विषयावरती संपूर्ण मार्गदर्शन घेऊ शकता. तर आजचा पहिला जो टॉपिक आहे आपला मॅथ म्हणजेच गणित. गणितामध्ये बेसिकपासून आपण मुलांचं घेणार आहे. तर आजचा पहिला टॉपिक आहे गण गणितामध्ये संख्या. संख्या प्रकरण आपण आज पाहणार आहे. तर मित्रांनो, संख्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या भरपूर प्रकार आहेत. त्याच्या आज आज पहिला टॉपिकमध्ये आपण पहिला जो संख्येचा प्रकार असणार आहे तो म्हणजे संख्या. तर संख्याचा पहिला त्यामध्ये एक मेन मुद्दा आहे की नैसर्गिक संख्या म्हणजे काय. नैसर्गिक संख्या म्हणजे काय तुम्हाला प्रश्न विचारला जातो. तर नैसर्गिक संख्या म्हणजे दैनंदिन जीवनात तुमच्या ज्या संख्येचा वापर केला जातो त्या संख्येला नैसर्गिक संख्या असे म्हणतात. तर नैसर्गिक संख्येची सुरुवात कशापासून, कोणत्या अंकापासून केली जाते? तर नैसर्गिक संख्येची सुरुवात एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असे अनंतपर्यंत नैसर्गिक संख्या आहेत. परंतु सुरुवात कुठून केली जाते नैसर्गिक संख्येची? ती आहे एक. एक या संख्येपासून नैसर्गिक संख्येची सुरुवात केली जाते, एवढं लक्षात ठेवा. नैसर्गिक संख्या ह्या अनंत आहे. नैसर्गिक संख्येची सुरुवात सुरुवात एक पासून होते, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि नैसर्गिक संख्येचा शेवट म्हणजे अजिबात होतच नाही, म्हणून तो एक प्रश्न लिहून घ्या. नैसर्गिक संख्या ह्या अनंत आहेत. नैसर्गिक संख्या अनंत आहेत ही लक्षात ठेवा. हा एवढेच प्रश्न तुम्हाला नैसर्गिक संख्येवरती विचारले जातील. आता तुम्ही म्हणता सर शून्य, शून्याची शून्यापासून सुरुवात का होत नाही, किंवा मायनस चार, मायनस दहा या देखील नैसर्गिक संख्या नाहीत मित्रांनो. आपण हे पुढे शिकूया. फक्त आज पहिला मेन मुद्दा काय, नैसर्गिक संख्या म्हणजे काय, नैसर्गिक संख्या केवढ्या आहेत, नैसर्गिक संख्येची सुरुवात कुठून होते, हे प्रश्न या विषयावर या सब्जेक्टवर तुम्हाला विचारले जातील. तर मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलेलं आहे नैसर्गिक संख्या म्हणजे काय. आता दुसरा पॉईंट आहे समसंख्या म्हणजे काय. पोलीस भरतीला खूप इम्पॉर्टंट आहेत. समसंख्या म्हणजे काय लक्षात घ्या. ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. तुम्ही वहीवर नोट करून घेऊ शकता. ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो त्याला समसंख्या असे म्हणतात. लिहून ठेवा मित्रांनो, टीप आहे महत्त्वाचा, एक मार्क तुम्हाला देऊन जाणार आहे. ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो त्या संख्येला सम संख्या म्हणतात. तुम्हाला एक मार्क शंभर टक्के भेटून जाणार या ही जर टिप तुम्ही पूर पाठ केली तर. आणि दुसरी म्हणजे दुसरं आहे समसंख्या ओळखायची कशी. अजून समसंख्या कोणत्या कोणत्या आहेत ते पण पहा. शून्य, दोन, चार, सहा, आठ या समसंख्या आहेत. आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी एकक स्थानी शून्य, दोन, चार आणि आठ या संख्या येतात त्या सर्व संख्या समसंख्या असतात. ज्या कोणत्याही एका संख्येच्या एकक स्थानी यापैकी कोणतीही संख्या आली तर ती समसंख्या असते. आता उदाहरण पाहू आपण. चोवीस याच्या एकक स्थानी काय आलेलं आहे? चार, तर ही देखील समसंख्या झाली. आता दुसरी घ्या पन्नास, एकच्या एकक स्थानी शून्य आला, ती देखील समसंख्या झाली. त्यानंतर तेवीस, याच्या एकक स्थानी कोणती संख्या आलेली? तीन, ही संख्या आहे का? नाही, म्हणून ही समसंख्या नाही मित्रांनो. आता पुढील, आता मोठी संख्या घ्या, ही सांगा याच्या एकक स्थानी काय आलंय? शून्य आलेलं आहे, त्यामुळं हे देखील समसंख्या आहे. कितीही मोठी असू द्या, समसंख्या ओळखायचं म्हटलं एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही अंक आला की लगेच कन्फर्म सांगायचं की ही समसंख्या आहे. एवढं नेहमी लक्षात ठेवा. तर मित्रांनो दुसरा पॉईंट आहे विषम संख्या. विषम संख्या कशी ओळखायची? तर पहा, ज्या संख्येला ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात नाही त्या संख्येला विषम संख्या असे म्हणायचं. आता विषम संख्येची सुरुवात कशी कुठून होते किंवा विषम संख्या कशी ओळखायची पण पहा. ज्या संख्येला किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ या संख्या आल्या की ती संख्या विषम संख्या आहे अशी ओळखायची. समजा आता खूप मोठी संख्या आलेली आहे, अशी संख्या आलेली. आता ही विषम संख्या ओळखायची कशी? काय नियम काय सांगतो की ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात नाही ती संख्या विषम संख्या. मग तुम्ही याला पूर्ण प्रॉपर भाग घालवणार, तेवढा वेळ घालवण्यापेक्षा ही दुसरी जी टीप आहे, ही जी टीप आहे काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी कोणताही एक अंक आला की ती विषम संख्या असते. हे प्रश्न तुमचा एक मार्क तुम्हाला देऊन जाणार. याच्या एकक स्थानी आलेला आहे तीन, म्हणून ही संख्या देखील विषम संख्या आहे. एवढंच लक्षात ठेवा मित्रांनो, एकदम सोपी ट्रिक्स आहे. नैसर्गिक संख्या पाहिल्या, विषम संख्या पाहिल्या, समसंख्या पाहिल्या, या तीन संख्या तुमच्या क्लिअर करा. याच्यावरती मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये प्रश्न देणार आहे, ते तुम्हाला सोडवायचे आहेत. त्यानंतर आपण पुढील संख्या पाहूया. तर भेटूया आपण अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद.